हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Shraddha Rolekar या. तर आम्ही आलेलो आहोत पुण्याला माझ्या मम्मीकडे आणि आज माझी बहीण भेटायसाठी येत आहे, तर मी तुम्हाला दाखवते ती. शाळेत बघा इथे झोपलाय. हाय हाय, सी यू. त्याला ना झोप आली म्हणून तो असं करतोय. आणि मम्मी बनवत आहे स्वयंपाक. ही बघा आमची मम्मी <laughs> कांदा चिरत आहे. काय बनवणार आहे मम्मी?
चिकन.
चिकन. जावयाला अंडा कढी बोल.
चिकन अंडा कढी बनवणार आहे.
जावई खात नाहीत की तुमचे बारके जावई. तेव्हा मम्मीने इथे कांदा चिरलेला आहे बसून एवढा वेळ. Thank you बोल मामाला.
Welcome.
हे बघा, लाजत आहे माझा भाऊ. हाय कर चेतन, तू पण आहे का? तो लाजतो व्हिडिओमध्ये. माझी बहीण आलेली आहे, तुम्हाला दाखवते.
कोण आला रे?
फायनली भेटली.
माऊ माऊ.
खूप दिवसांनी भेटत आहे आम्ही. किती दिवसांनी मम्मी तू? किती?
ओ मग.
हाय हाय
काढू.
आली फायनली बेटा.
कोण आलं रे? काय आणली माऊन?
ओ बाई, Kinder Joy.
Kinder Joy.
Thank you बोल माऊला.
काकाला पाणी देऊ.
चलो, तर आता चहा पाणी करतो आम्ही. खूप दिवसांनी भेटत आहे आम्ही दोघी. रडू येतो कधी कधी.
अगं त्यावेळेस रडू पण येत नाही कधी.
सांगा काहीतरी मॅडम तुमच्याबद्दल.
काय नाही, खूप मस्त वाटलं दीदीला भेटून आणि मम्मींना, भावांना, सगळ्यांना भेटून खूप मस्त वाटलं मला.
मम्मीने जेवायला बनवलेलं आहे. मम्मा काय आहे?
चिकन.
इथं शुभम म्हणजे आमच्या यांच्यासाठी बनवलेलं.
थर्डमैन के ऊपर दो वहां देख सकते हो, कवर्स ऊपर है, लॉन्ग ऑफ है, डीप पॉइंट है। तो ऐसे कोई तीन फील्डर डीप ऑफ साइड पे नहीं है, अमूमन होता है।
जेवायचं बेत चालू आहे. आलेलं आहे आता कामावरून.
पप्पा मी पप्पाची रिएक्शन. पप्पा बोला काय तर, बोला काय तर. Hi friends.
हे गाडी नको बोलू, पाठी लागेल.
हा, पाठ लागतो बाबा, येतो म्हणते. जा. पप्पी दे, पप्पी द्या माऊला, पप्पी द्या काकाला, पप्पी द्या. आता झोप नका.
पर पहली बॉल से वो 3 बजे खड़ा था विराट कोहली वहाँ।
कैरी देखिए, कैरी देखिए, ये खासियत है अल्जारी जोसेफ और विकेट निकालना जरूरी है क्योंकि अगर ये चलता रहा, याद दिलाता 2017 में आरसीबी के खिलाफ केकेआर के दो ओपनर्स उस वक्त सुनील नारायण थे, लेकिन उनके साथ क्रिस लिन मौजूद थे।
चला फिर. चला जाऊ जाऊ बाहेर. चला बाहेर, आपण दोघं जाऊ.
लेकिन ये अल्जारी जोसेफ की अगर हम लेंथ की बात करें तो वो हार्ड लेंथ पे डालते हैं और एक अतिरिक्त उछाल भी मिलती है उनको।
झोप काढ डोळ्यातली. बापू
और ये पिछले साल के इनका ये पिछला है, लेकिन इस साल वो ज्यादातर शॉर्ट बॉल का इस्तेमाल करने की कोशिश की है।
पिलो पिलो. ही साडी कोणती आहे?
इनके पाले में दोबारा, दोबारा इनके पाले में। यहाँ पे आप डाल नहीं सकते, सुनील नारायण को थोड़ा पीछे ही रखना पड़ेगा, बैक ऑफ लेंथ थोड़ा रखना पड़ेगा। जैसे ही आप इनके पाले में डालोगे, वो लेंथ बॉल डालोगे तो फिर यही असर होगा।
11 इनिंग के बाद 10 का आंकड़ा पार किया है सुनील नारायण ने आईपीएल में।
मावच्या पाया पड रे पिलो. मावच्या पाया पडा मग.
ये छक्के के साथ लेंथ बहुत आगे, शायद यॉर्कर।
मावच्या पाया पड. घे, मम्मीचा घे, मम्मीचा, मम्मीचा.
काय म्हणजे जा ना, तू जा ना, त्यांच्या झोपेत आहे.
बस मग, बस.
बहीण गेलेली आहे, आताच आम्ही तिला सोडून आलो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
बाय करा.
ही बघ आमची मम्मी पप्पा.
बाय.
हे बघ.